ज्या वेळेला सुरुवात केली होती त्यावेळेला माझ्याकडे फक्त दोन प्रकारचे टोमॅटो होते, चेरी टोमॅटो आणि काशी टोमॅटो. मग ते नंतर मी पूर्ण देशामध्ये आपल्या फिरून एक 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 गोळा केलेले.
जवळपास आपण पन्नास प्रकारचे टोमॅटो लावलेले आहेत आणि ती टोटल ऑर्गॅनिक म्हणजे केमिकल फ्री ऑर्गॅनिक टोमॅटो आहेत.
अनिल गवळी, हिवरे, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. तर हे आपल्या देशामध्ये जवळ पहिल्यांदा साडेपाचशे प्रकारचे टोमॅटो होते. मग नंतर मोनोक्रॉपिंगमुळे कमी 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 होत गेले ते. आता आम्ही त्याच्यातले दीडशे प्रकार आयडेंटिफाय करून शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून दिलेत. आपल्या इथं जनुकोश आहे, म्हणजे बियाणे जे ट्रेडिशनल गावरान वाण आहेत त्याची बीज बँक तयार केलेली आहे. त्याच्यामध्ये आपण आता दीडशे प्रकार शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून दिलेले आहेत. आणि याच्यापेक्षा जर वेगळे व्हरायटी कुठल्या शेतकऱ्याकडे असेल तर ते आम्हाला त्यांच्याकडची देशी व्हरायटी द्या, आमच्या बीज बँकेमध्ये द्यावं आणि ह्याच्यातले कुठलेही पाहिजे ते फ्रीमध्ये एक्सचेंज करू शकतात.
याची मागणी कशी आहे बाजारात सध्या?
बाजारामध्ये आता कसं प्रत्येक आपल्या देशामध्ये प्रत्येक ठिकाणी खाणाऱ्या लोकांची टेस्ट वेगळी आहे, खाण्याचे पदार्थ वेगळे आहेत. एक जरी असेल तर काही ठिकाणी काशी टोमॅटो चालतो, काही ठिकाणी मदनपल्ली टोमॅटो चालतो, काही ठिकाणी चेरी टोमॅटो चालतो. म्हणजे जशी माणसं आहेत तशी खाण्याच्या पद्धती आहेत, त्यामुळं सगळ्या ठिकाणी वेगवेगळे चालतात. एकाच ठिकाणी सगळे व्हरायटी चालत नाहीत.
बरोबर.
आणि ह्याचे कसं आहे, तयार झाल्यानंतर याची साल पातळ असते, त्याच्यामुळं ह्याची किपिंग क्वालिटी कमी असते. लांब कुठं ट्रान्सपोर्टला पाठवायचं म्हटलं तर ते टिकत नाहीत, मग त्यासाठी असे कच्चे काढून पाठवावं लागतात. पण त्याच्यातलं हे कसं आहे, तयार झाल्या झाल्या घरच्या घरी खाण्यासाठी सगळ्यात जास्त जे किचन गार्डन करतात, परसबाग करतात, त्यांच्यासाठी त्याच्यासाठी चांगलं आहे ते.
Kitchen garden. बेसिकली सगळ्यांना हा नॉर्मल टोमॅटो माहिती आहे.
हो,
पण तुम्हाला सध्या हे अ, हे अशा अशा प्रकारचे पंपकिन टोमॅटोची कन्सेप्ट कशी सुचली?
पंपकिन टोमॅटो.
काय आहे, प्रत्येक ह्याच्यामध्ये याची टेस्ट वेगळी आहे, साईज वेगळी आहे, कलर वेगळा आहे. त्याच्यामध्ये असलेल्या अँटीऑक्सिडंट झालं किंवा जे त्याचे न्यूट्रिशन व्हॅल्यू आहे ते सगळे वेगवेगळे आहे.
तुम्ही हे कुठे आधी पाहिलं होतं का? म्हणजे तुम्हाला असं वाटलं की हे आपण करू आणि ह्याला मागणी येईल असं काही?
हे मी ज्या वेळेला सुरुवात केली होती त्यावेळेला माझ्याकडे फक्त दोन प्रकारचे टोमॅटो होते, चेरी टोमॅटो आणि काशी टोमॅटो. मग ते नंतर मी पूर्ण देशामध्ये आपल्या फिरून एक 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 गोळा केलेले.
एक्सप्लोअर केलं आणि मग ठरवलं की आपण पण हे करू.
हां हां मग हे आणून आपल्या शेतामध्ये लावून परत मग नंतर इथं बारामती के व्ही केमध्ये गावरान वाणांचा बीजकोश आहे, त्याच्यामध्ये मग हे देशभरातल्या जवळपास एक हजार व्हरायटी आहेत आपल्या इथं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव देवल्य गणेशराव बोंद्रे आहे. मी अमरावतीचा, मी ॲग्रिकल्चर कॉलेजचा स्टुडंट आहे. आपण हे टोमॅटो जे लावलेले आहेत ते टोटल गावरान टोमॅटो आहे. जवळपास आपण पन्नास प्रकारचे टोमॅटो लावलेले आहेत आणि ती टोटल ऑर्गॅनिक म्हणजे केमिकल फ्री ऑर्गॅनिक टोमॅटो आहेत. आपल्याकडे जवळपास आपण प्रकारामध्ये सांगता आले तर हे बघा, cherry tomato, tiger strip tomato, pumpkin tomato.
अ, हा टोमॅटो स्पेशली वेगळा आहे, याचं काय आहे व्हरायटी काय आहे?
याला हा जो पंपकिन टोमॅटो आहे, हे सगळे जे टोमॅटो आहे त्याला की नाही हे केमिकल फ्री असल्यामुळे जे टायर वन सिटीज आहे, पुणे, मुंबई, तिकडे भरपूर मा मागणी आहे. आणि जे हे टोमॅटोज आहे स्पेशली सलॅडसाठी आहे ना, जे फाय स्टार जे हॉटेल आहेत तिथे याची भरपूर मागणी आहे.